नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे तुम्हाला पाठीमागं जे ड्रम दिसतं त्या ड्रममध्ये आपण एक विशिष्ट प्रकारचं शेतीसाठी एक औषध बनवणार आहे. तर त्या औषधाचं नाव काय आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये स नक्की सांगा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला हे तुम्हाला पाठीमागं पाला पाचोळा हे आपण गोळा केलेला आहे. हिरवे हिरवे झाडं झुडपं केलेले आहेत बघा हे पाठीमागं. या झाडापासून आपण एक विशिष्ट प्रकारचं खत बनवणार आहे. तर हे औषध कुठलं आहे तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो हे आहे असे प्रकारचे सात ते आठ प्रकारचे आपण पालापाचोळा झाडाचा घेतलेला आहे. पालापाचोळा म्हणजे हिरवे हिरवे झाडं घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला या शेजारी एक एक प्रकारचं मी कुठला पाला आहे तर ते तुम्हाला सांगतो. तर हे तुम्ही बघता क्षणी तुम्ही सांगू शकता तर हा कशाचा पाला आहे, तर तो बी कमेंटमध्ये मला सांगा हा पाला कशाचा एक नंबर आणि हा दोन नंबरचा पाला कशाचा आहे. मी तुम्हाला नावं देतो. तर हे दोन नंबर आहे, हा दोन नंबरचा पाला मी सांगतो तुम्हाला, हा सीताफळाचा पाला आहे. तर हा तीन नंबरचा पाला तुम्ही कशाचा आहे ते सांगा, कमेंटमध्ये सांगा तीन नंबर कुठला आहे. आणि हा चार नंबरचा आहे, हा तर काय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हा चार नंबरचा पाला आहे तो लिंबाचा पाला आहे. कमेंटमध्ये मला चार आणि पुढं लिंबाचा पाला असं कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचप्रकारे हा हा कशाचा पाला आहे तर हा तुम्ही नक्की कमेंट सांगा. हे तर सगळ्यांना माहिती आहे हा पाला कशाचा आहे. तर त्यासोबत हाही पाला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा सहा नंबरचा पाला आणि हा पाच नंबरचा पाला, ह्या सहा नंबरच्या पाल्याला काय म्हणतात तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तिथं सहा लिहा आणि त्याच्या पुढं कमेंटमध्ये या पाल्याला काय म्हणतात ते लिहा. आणि ह्याला सात नंबर द्या, सात नंबर पुढं कमेंटमध्ये सांगा सात नंबरला कुठला पाला आहे. तर ह्याला बघा गोल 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 इथे बघा, ह्याच्यावर तुम्ही बघता क्षणी तुम्हाला नाव आठवत नसेल पण ह्या सात नंबरच्या पाल्याला तुम्हाला म सर्वांनी बघितलेला आहे. तुमच्या शेतामध्ये हा उगवतो, प्रत्येकाच्या शेतामध्ये माळरानाला हा तर जास्त करून पाण्यामध्ये पाणी जिथं असतं वाड्याच्या कडेला असतो बघा हा पाला. तर मित्रांनो ह्या पाल्याचं विशिष्ट वैशिष्ट्य काय आहे तर ते ह्या झाडा पाल्यापासून आपण काय बनवणार आहे तर तेच तुम्हाला मी सांगणार आहे. तरी आपण हा एक ड्रम घेतलेला आहे आणि या ड्रममध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे लिटरच्या आसपास पाणी घेतलेलं आहे. दो दीडशे लिटर पाणी घ्यायचं, दोनशे बी नाही घ्यायचं, थोडं कमी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंजाबराव देशमुख मिशन अंतर्गत आपण ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रम मिटलं मिळालेला आहे आणि या ड्रममध्ये आपल्याला हे खत बनवायचं आहे. तर मित्रांनो चला तर आपण बनवूयात एक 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 पालापाचोळा त्यामध्ये टाकून इथं काठी ठेवलेली आहे, काठीनं त्याला ढवळून घ्यायचं आहे. रोज आपल्याला हे असं तीस दिवस करायचं आहे. हे तीस दिवस तीस दिवसानंतर ह्याचा आपल्याला अर्क तयार होणार आहे आणि तो अर्क शेतामध्ये कसा वापरायचा ते तुम्हाला मी नंतर सांगतो. पहिल्यांदा आपण अर्क बनवून घेऊयात आणि अर्कला काय म्हणतात तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण पालापाचोळा ह्याच्यामध्ये टाकूया.
तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा हा पाला टाकूयात. आपल्याला थोडासा पाला आहे, अजून थोडा आपण आणायले आणायलेत ते आणल्यानंतर सगळं टाकणार आहेत. तात्पुरता आपण एवढा पाला घेऊन टाकूयात त्या पाण्यामध्ये. हे असं पाला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा संपूर्ण पाला त्यामध्ये आपण टाकूयात. टाकल्यानंतर त्याला पूर्णपणे आपण ढवळून घ्यायचं आहे. तर आपण हा हा पाला टाकणार आहे. तर मित्रांनो, हा आपण पाला बारीक केलेला आहे आणि हा लिंबाचाही पाला आपण बारीक केला आहे आणि हा पाला आपण थोडा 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 करून असं ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर हे पूर्णपणे आपण पाला ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. पाला टाकल्यानंतर आपण थोडा राहिला थोडा सगळा पाला टाकून घेऊयात आणि त्यानंतर ह्याला ढवळूयात. तर मग मी दिसलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण हे तयार औषध तयार केलेलं आहे. तर या औषधात आपण तीस दिवसानंतर ह्याला आपण रोज आपल्याला दिवसातून तीन वेळेस ढवळायचं, असं त्याला पूर्णपणे खालचं वर वरचं खाली झालं पाहिजे. आणि असं आपण रोज तीन वेळेस ढवळून ढवळून त्याला तीस दिवसानंतर याचा आपल्याला अर्क तयार होणार आहे. आणि इकडे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे मिश्रण एकत्र मिश्रण झालेलं आहे. झाड पाल्यापासून आपण मिश्रण तयार केलं आहे. तर याला आपण काठीनं रोज असं ढवळून घ्यायचं आहे. ते पूर्ण पाण्यामध्ये मिसळलं पाहिजे आणि ह्या झाडपाल्याचा पूर्ण अंश ह्या पाण्यामध्ये उतरणार आहे. त्याला साधारणतः तीस दिवस म्हणजे एक महिना लागेल. आपण हे फर्स्ट टाईम बनवल्यामुळं आपल्याला एवढं ह्याचा व्हिडिओ बनवता आला नाही. त्याच्यानंतर आपण नंतर हे अर्क बनवताना तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ पूर्णपणे सविस्तर असं माहिती घेऊन तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवतोय.
तर ह्या झाडपाल्यापासून आपण हे काय तयार केलं आहे तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंट केल्यानंतर तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि शेतकरी कृषी मित्र या फेसबुक पेजवरती तुम्हाला मी हे काय बनवलं आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी आपल्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती येऊन ते पहा नेमकं हे बनवलं आहे काय, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.